नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर डांगे दातांचा दवाखाना. उपलब्ध सुविधा: रूट कॅनॉल, दात काढणे, फिक्स दात कॅप करणे, स्माईल डिझाईन करणे, दातांमध्ये चांदी सिमेंट भरणे, अक्कल दाढेची शस्त्रक्रिया, डेंटल इम्प्लांट बसविणे, दात सफेद करणे, यंत्राद्वारे दात साफ करणे, कवळी बसविणे, वेडेवाकडे दात सरळ करणे आणि डिजिटल एक्स-रे. दातांवरील सर्व उपचार एकाच छताखाली.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक डांगे, डॉक्टर प्रतीक्स ॲडव्हान्स डेंटल केअरच्या वतीने आपण सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या हॉस्पिटलमध्ये दातांचे सर्व उपचार, जसे की दातात सिमेंट भरणे, दात काढणे, वेडेवाकडे दात सरळ करणे, अक्कलदाढीची शस्त्रक्रिया, डेंटल इम्प्लांट्स, सर्व अत्याधुनिक मशिनरीद्वारे ट्रीटमेंट उपलब्ध आहे. तरी आपल्या दाताच्या आरोग्यासाठी व मुखरोग निदानासाठी आणि उपचारासाठी एक वेळेस अवश्य भेट द्या. ठिकाण आनंद मेडिकलच्या वरती, चितळी रोड, राहता. सर्वांना परत एकदा नूतन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
पत्ता: डॉक्टर प्रतीक मधुकर डांगे, लखीमचंद चेंबर्स, आनंद मेडिकलच्या वर, चितळी रोड, राहता, जिल्हा अहिल्यानगर. Mobile number 7387261385.